नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, आले आणि हिरवी मिरची बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनची आवक टिकून आहे, मात्र आजही आवक सरासरीपेक्षा कमीच आहे. असं असलं तरी पुढे सोयाबीनला मर्यादित उठाव असल्याने दर दबावतच आहेत. सोयाबीनचे प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव प्रति क्विंटल सरासरी चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजार समितीत चार हजार ते चार हजार तीनशे रुपये दर मिळतोय. हमी भावाने सोयाबीनची खरेदीही वेग घेतीये. सोयाबीनचे दर आणखी काही दिवस या पातळीच्या दरम्यान राहू शकतात, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक वाढली आहे, मात्र गुणवत्तेचा कापूस जास्तीत जास्त सीसीआयकडे जातोय, त्यामुळे गुणवत्तेच्या कापसाचा भाव अधिक दिसतोय. गुणवत्तेचा कापूस सरासरी सात हजार सहाशे ते सात हजार आठशे रुपयाने काही बाजारात विकला जातोय. सरासरी भाव सात हजार ते सात हजार तीनशे रुपये. सध्या सीसीआयची खरेदीही जोमात सुरू आहे. रोज एक लाख गाठींच्या दरम्यान कापूस सीसीआय घेत आहे. कापूस बाजारातील स्थिती पुढील महिनाभर कायम दिसू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कांदा दरात काहीसे चढउतार सुरू आहेत. बाजारात खरीपातील कांद्याची आवकही होतीये, तर रब्बी कांद्याची आवकही चांगली आहे. याचा परिणाम दरावर दिसतोय. सध्या कांदा सरासरी एक हजार शंभर ते एक हजार चारशे रुपयाने विकला जातोय, तर कमाल भाव एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये. कांदा निर्यातही मंदावल्याचं निर्यातदार सांगतायत. या सर्व घडामोडींचा परिणाम दरावर दिसून येतोय. कांद्याचे दर पुढील काही दिवस या पातळीच्या दरम्यान दिसू शकतात, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात आल्याचे दर टिकून आहेत. बाजारातील आल्याची आवक सरासरीपेक्षा कमीच असल्याचा व्यापारी सांगतायत, तर दुसरीकडे आल्याला उठाव चांगला आहे, यामुळे दरही टिकून आहेत. सध्या आल्याला प्रति क्विंटल सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहेत. आल्याची बाजारातील आवक आणखी काही दिवस कमीच राहू शकते, असा अंदाज व्यक्त करतायत. पावसाचा यंदा आले पिकालाही फटका बसला, त्यामुळे दर पातळी आणखी काही दिवस कायम राहू शकते, असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीची आवक अद्यापही वाढलेली नाहीये. आवक सरासरीपेक्षा कमीच असल्याचं व्यापारी सांगतायत. हिरव्या मिरचीला इतर भाजीपाला दराचाही आधार मिळताना दिसतोय. सध्या हिरवी मिरची सरासरी तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. हिरव्या मिरचीची आवक आणखी काही दिवस कमीच राहून दरही टिकून राहू शकतात, असा अंदाज भाजीपाला बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.